तर शेकापचे ज्येष्ठ नेते आणि आमदार गणपतराव देशमुख यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चांगला समाचार घेतलाय. मागील पाच वर्षात मोदींनी महाराष्ट्रात काय काम केले हे सांगण्यापेक्षा ते पवार कुटुंबांवर टीका करतायत. असं संभाजी राजांच्या काळात घोड्यांना पाण्यात सुद्धा संताजी धनाजी दिसायचे, तसे आता नरेंद्र मोदींना शरद पवार दिसतात, अशी टीका गणपतराव देशमुख यांनी केली आहे. सांगोल्यातील प्रचार सभेत ते बोलत होते. याच सभेत शरद पवारांनी शेतकरी आत्महत्या, चारा छावणी आणि दुष्काळाच्या प्रश्नावरून फडणवीस सरकारवर घणाघात केलाय.
घ्यायची भूमिका या सरकारची आहे.
या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपले जे नेते आहेत त्यांना दिल्लीला आणि देशाच्या पातळीवरती महत्वाची कामगिरी बजावावी लागेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणून मोदी महाशय महाराष्ट्रात आल्याबरोबर दुसरं काय बोलण्यापेक्षा, आपण काय केलं हे सांगण्यापेक्षा पवार साहेबांवर टीका करतात. त्यांना मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं कोणीतरी उल्लेख केला, पाण्यामध्ये सुद्धा धनाजी दिसू लागलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.